कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेल्या दीपक वाजेंची मनधरणी करण्यात भाजप कोल्हे गटाला यश आले असून युवा नेते विवेक कोल्हे यांनी दीपक वाजेंसोबत चर्चा करत त्यांची भूमिका समजून घेतली. यावेळी दीपक वाजेंनी अनेक मुद्दे मांडले. त्यामध्ये विस्थापित झालेल्या गरीब कुटुंबांना हक्काचा निवारा मिळावा ही महत्त्वाची मागणी असल्याचे सांगितले. यावेळी विवेक कोल्हे यांनी वाजेंची भूमिका समजून घेत मुख्यमंत्र्यांसमोर हा विषय मांडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर दीपक वाजे यांनी आपल्या नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवारी अर्ज मागे घेत आपल्या शेकडो समर्थकांसह भाजप आरपीआय मित्रपक्ष आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे भाजप आणि मित्रपक्ष आघाडीचे बळ वाढले असून कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता पराग संधान यांनाच आपला पाठिंबा असल्याचे दीपक वाजे यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी प्रभाग क्रमांक चारमधून आकाश बबन वाजे यांना कोल्हे गटाकडून उमेदवारी देण्यात आली असून चिन्ह वाटपात त्यांना कपबशी हा चिन्ह मिळाला आहे. त्यामुळे आकाश वाजे यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी मान्यवरांनी केले. याप्रसंगी अनेक मान्यवर आणि शेकडो तरुण आणि वाजे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता हे साईनाथ, आपलं दत्तू यांनी लिस्टप्रमाणे मोजके मोजके पोरं बोलवलेले. मला तुमच्याशी संवाद परवाच साधायचा होता, पण परवा थोडी तब्येत बरोबर नव्हती, काल सण होता, काही जण आलते माझ्याकडं. आता भाऊनी माघार का घेतली हे थोडेसे दोन तीन कारणं मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगतो, म्हणजे माझ्या मनातले दडपण निघून जाईल. आता इलेक्शनचा टाइम सुरू झाला, तुम्ही काही जण माझ्याकडे आले, काही सुज्ञ नागरिक आले का बा तुम्ही म्हणे की भाऊ तुम्ही उभेच राहा. मग मी विचार केला की भाऊ आपल्याला दोन गोष्टीची गरज आहे. एक तर म्हणजे आपल्याला आपल्याला जनतेमध्ये जाऊन जनतेचा कौल घ्यावा लागेल, बरोबर आहे का नाही? हे माझे कोण झेपतं का नाही मला ते पाहावं लागेल. मग मी एक वार्ड, दोन वार्ड, तीन वार्ड मी घर टू घर सुरू केलं. असे लोक मला खूप भेटत गेले जे ओळखीचे नव्हते. मग त्याच्यामध्ये मला अण्णांनी जे कामं केले, काही लोक तर रडले. आता कोणी इथं पाहिलं पण होतं, खूप लोक असे रडले का अण्णांनी असे केले, असे कामं झाले. मग माझी त्यांच्या त्यावेळेस ओळख झाली, म्हणजे त्यापर्यंत मला माहिती पण नव्हतं की बुवा अण्णांचे असे असे कामं होते, लोकांचे असे संबंध होते. तिथे गेल्यावर तेच मला धन सापडलं गेलं. त्याच्यानंतर मी असे लोकांचे, तुम्ही होते माझे संग काही जण, यांचे हे नाही, त्यांचं ते लाईट नाही, कधी केर कचऱ्याच्या गाड्या नाही, असे दोन चारशे कामंही करून दिली. मलाही कामाची आवड आहे. तुम्हाला पटतंय मी बोलतो ते? हा पटलं टाळ्या होतं.
मग नंतर पक्षाकडे तिकीट मागायला नंतर तो विषय पुढं चालू राहिला. असं झालं की आठ दहा दिवस या साईडला आठ दहा दिवस बाहेरची माझी चर्चा चालू होती. चर्चेनंतर ज्या दिवशी मुख्यमंत्री साहेब येणार होते त्या दिवशी बाईंशी संवाद झाला. बाया म्हणे की बाबा आपण तुमच्या घरासाठी आपण थोडंसं पुढाकार घेऊ. मग मुख्यमंत्री साहेबांनी जे भाषणामध्ये सांगितलं आपल्याला सहाशे साठ घरं जे दहा बारा दहा दोन हजार दहा अकराला जे अतिक्रमण झालं होतं त्यावेळेस मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेले की लोकांची काय काय हाल झाले. काही लोक आत्महत्या केली, काही गाव सोडून गेले, कोणाकडे थोडेफार पैसे होते ते प्लॉट घेतले, कोणी आजही भाड्याला राहते आणि त्यांच्याकडे काहीच नाही. त्या दोन अडीचशे तीनशे लोक आज पत्र्यामध्ये छताखाली खूप आले त्या लोकांचे, हे मी समक्ष पाहिलेले. त्यानंतर हजार दीड हजार टापऱ्या गेल्या. गावाचं म्हणजे विकासाचं वादळच फुटलं त्यानंतर अकराच्या आधी अकराच्या नंतर. तर त्या गोष्टीसाठी माझी खूप इच्छा होती की मी त्या पूर्ण करू शकतो. पण नंतर साहेबांनी मला जेव्हा सांगितलं, भैया बोलले की बुवा आपण घरकुलचं नियोजन व्यवस्थित करू. मग त्या घरकुलच्या हिशोबाने मी माझा फॉर्म वापस घेतला. तुम्हाला काय वाटतं, योग्य केलं का चुकीचं आहे? मला त्या पदापेक्षा ते घर योग्य वाटते. तुम्हाला काय वाटतं? तुमचा सगळ्यांचा हात आहे का वर? पण आता कोणी एखादी पार्टी येईन का भाऊनी हे चुकीचं केलं मला मतदान करा, हे असं काहीच करायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, आपल्याला परत संधान साहेबांना निवडून द्यायचे, आपल्या घरकुलचं काम करायचंय. जाता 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 ज्या लोकांना मी शब्द दिलता, मी साहेबांना सांगितलं का तेवढे शब्द मी पुरे करणार आहे. आणि दुसरी गोष्ट का तुम्ही असं समजू नका, साहेब जरी निवडून आले, साहेबांसंग मीच आहे, तुम्ही माझ्याकडे कामं घेऊन या, साहेबांकडून हक्काने आपण कामं करू. साहेब मी बोलतो ते पटतंय ना तुम्हाला? त्याच्यामुळं तुम्ही कोणाच्या आपल्याला ऐकायचं नाही. मी चोवीस तास तुमच्या संग आहे, आहे का नाही बाबांनो? आता आता आपण एवढे जण आलेलो आहे, याच्यापेक्षा खूप मुलं होते, पण मी मोजके मोजकेच बोलवलेले. ज्या मुलांना काहीतरी गैरसमज करून का भाऊनी चुकीचं केलं, तुम्ही असंच करा, यांना मतदान करू नका, काहीतरी डोक्यात भरून राहिले ते. आपल्याला कोणाच्याच भूल ताप्यात जायचं नाही. मी तुमच्या संग आहे. मी जो विचार केला तो चुकीचा करणार नाही, हे तर तुम्हाला पटतंय का?
त्याच्यामुळं आपले कामं नगरपालिकात होणार आहे. ज्या लोकांना मी सगळ्यांना शब्द दिलेला आहे ते मी संधान साहेबांकडून का नाही, इथून पुढे जे पण येतील ते साहेबांकडून मी काम करून असं समजा साहेब पण येईन, मी पण नगराध्यक्ष होते. पडलं का? मग आता कोणाचं कोणी ऐकणार नाही. हा, आपल्याला घरकुला करायचे, लोकांना घरं द्यायचे, गावाचं आरोग्य धूळबीळ सगळं क्लिअर करून द्यायचे. जसं सगळ्यांनी मला सांगितलं, भाऊ हे काम आपल्याला करणं, हे काम आपल्याला नाही करणं, ते सगळं मार्गी लावीन मी. आपल्याला कोणाचं काय ऐकायचं नाही. आपल्या जसं मी सांगितलं, मी शब्द दिला त्याच पद्धतीने सगळे मार्ग लावायचा. चालेल भाऊ?
की लोकहितासाठी, कोपरगाव हितासाठी, जनहितासाठी या ठिकाणी दीपक भाऊंनी जो निर्णय घेतलाय त्याबद्दल मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त या निमित्ताने करतो. बबन अण्णांना आपण मनाचा राजा माणूस म्हणून आपण परिचित होता, संबंध कोपरगावकरांना बबन अण्णांचा परिचय होता. त्याच पद्धतीने झलक आज या ठिकाणी दूरदृष्टी, परिपक्वता दीपक भाऊंमध्ये खरं तर मला दिसून आली. आपसुकपणाने का होईना सन्मान साहेब त्या ठिकाणी भाषणामध्ये दीपक भाऊ म्हणायच्या ऐवजी दीपक अण्णा म्हटले आणि खऱ्या अर्थाने अण्णांच्या पावलावर पाऊल ठेवून दीपक भाऊ त्या ठिकाणी हा जो काही संच होता तो संच त्या ठिकाणी त्यांनी टिकवला. टिकवला नव्हे तर त्यामध्ये काही पटीने या ठिकाणी वाढ केलेली आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. कारण संघटन टिकवायचं, कोणाकडं किती संपत्ती आहे, किती पैसे आहे याचा मोजमाप मापदंड वेगळा असतो, परंतु द्यायला काही नसताना आपल्यासारखे एवढे लोक या ठिकाणी जोडता आले हीच खरी संपत्ती मी या निमित्ताने समजतो. आणि आपल्या सगळ्यांचा एवढा आग्रह असताना देखील त्या ठिकाणी सीएम साहेब असतील, आदरणीय ताई असतील, आम्ही सगळेच या कोपरगाव नगरीतलं नगराध्यक्ष पदाचं सीट निवडून यावं याकरता अतोनात प्रयत्न आपण सगळे करतो आहोत. दीड महिन्यात दोनदा राज्याचे मुख्यमंत्री आपल्या या कोपरगाव नगरीमध्ये आले. नाशिक विभागामध्ये चोपन्न तालुके आहे, चारच ठिकाणी सभा दिल्या आणि मला सांगायला आनंद होतो की त्यापैकी अहिल्यानगर जिल्ह्यामधली एकमेव सभा ही आपल्या कोपरगाव नगरीमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं एक विशेष प्रेम हे आपल्या कोपरगाव नगरीमध्ये राहिलेलं आहे. आणि म्हणूनच दीपक भाऊंशी आम्ही बोलत होतो, अनेक गोष्टी चालल्या होत्या, संभाषण चाललं होतं, अनेक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा चालू होत्या. परंतु एका गोष्टीवर ते ठाम होते की भैया, आपलं दोन वर्षभरापूर्वी एक कार्यक्रम घेतला होता भर पावसात, त्या ठिकाणी महिला बसून राहिल्या, पाऊस असताना सुद्धा एकही महिला त्या ठिकाणून उठल्या नाही आणि अण्णांनंतर एक आशेची किरण म्हणून ते खरं तर माझ्याकडे पाहताय आणि तो प्रश्न आतापर्यंत सुटायला पाहिजे होता आणि तो सुटलेला नसल्यामुळं कुठंतरी मला ही भूमिका आडमुठेपणा म्हणा किंवा ही भूमिका मला घ्यावा लागते, शाश्वत त्याचं कुठंतरी मला उत्तर मिळत नाही तोपर्यंत या भूमिकेवर मी ठाम आहे. अनेक गोष्टी आपल्याला खरं तर करायच्या आहे, परंतु एक निश्चित झालं की तीन तारखेचा निकाल या ठिकाणी दीपक भाऊ वाजे यांनी माघार घेतलेल्या दिवशीच त्या ठिकाणी आपला कन्फर्म झाला आणि आपण सगळे आता ही परिस्थिती फक्त आपल्याला टिकवायची आहे, वाढवायची आहे आणि याच्यामध्ये अधिकचा भर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वजण गेले कित्येक दिवस प्रत्येक प्रभागात प्रत्येक उमरा त्या ठिकाणी भेटी देऊन आलेले होते, त्याच्यामुळे आलेले होते ना. मग आता परत एकदा आपल्याला तीनदा झाले, दोनदा झाले, एकदा झाले, काहींचे तीनदा झाले, तर आपल्याला एकदा परत एकदा त्या ठिकाणी सगळ्यांनी जाऊन यायचंय. तेवढा एक राऊंड आपल्याला परत पंधरा वॉर्डामध्ये घ्यायचा आहे. स्थानिक दोन नगरसेवक आणि वरती एक नगराध्यक्ष याकरता पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना त्या त्या प्रभागातील जिथं जिथं आपण भेटी दिल्या तिथं जायचं आहे आणि त्यानंतर शेवटपर्यंत त्या ठिकाणी शेवटपर्यंत त्या ठिकाणी चार नंबर प्रभागामध्ये आपल्याला मग सक्रिय राहून आकाश भाऊ यांच्यासाठी आठवणात त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनीच प्रयत्न करायचे आहे. अधिकचा वेळ मी घेत नाही. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू आहे, हात वरती करून आपण आपल्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी या ठिकाणी जाहीररित्या आपण आज पाठिंबा जाहीर करूया. सगळ्यांनी हात वरती करून भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, पराग सरदार साहेब तुम आगे बढ़ो. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. पुनश्च एकदा आपण मनाचा मोठेपणा दाखवला, एकदा भाऊंसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे आभार व्यक्त करूया.
बबन अण्णांनंतर दीपक भाई यांनी पण जे जेवढं प्रेम आणि जे माणसं कमवले ते इथं सगळे दिसत आहे. कारण बबन अण्णा सुद्धा असेच होते, आम्ही त्यांच्या हाताखाली खूप काम केलं. ब- अण्णांचा एक म्हणजे एक गुण होता, लहान असो मोठा असो प्रत्येकाला आऊ जाऊ करणार, एकदम रिस्पेक्टनी बसवणार आणि बोलणार, प्रत्येकाचं समजून घेणार. आणि तोच गुण आज आपण दीपक अण्णांमध्ये पाहतो आहोत. मी फार काय आपल्या समोर बोलणार नाही, फक्त मी आपल्याला एवढीच ग्वाही देतो का आपण आप-, सगळ्यांनी बरोबर राहायचं आहे. दीपक अण्णांना जो शब्द दिला तो आपल्याला सगळ्यांना सत्यात उतरवण्याकरिता नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून आणणं गरजेचं आहे.
मी नगराध्यक्ष झालो म्हणजे दीपकांना नगराध्यक्ष झाले, मी नगराध्यक्ष झालो म्हणजे आमचा वैभव आढाव असेल तो नगराध्यक्ष झाला. आकाश भाऊंचे कामं असतील ते माझे काम आहे आणि यांचे जे कामं आहेत ती माझी जबाबदारी आणि माझी जबाबदारी ती यांची जबाबदारी आहे. म्हणजे असं काही समजू नका का आम्ही आपल्याला कुठेही बा लांब लोटणार आहोत. हे आपलं एक कुटुंब आहे. आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या या आमच्या जबाबदाऱ्या आहे. ज्या दिवशी परवा दिवशी सी एम साहेबांनी स्टेजवर सांगितलं का जी विस्थापित झालेली आहे, ज्यांची घरं गेलेले आहे त्यांची घरं वसवण्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत, त्यांनी ती स्कीम पण सांगितली. याचा पाठपुरवठा चालू होता, पण मध्ये काही राजकीय अडचणी आल्या, वेगवेगळ्या अडचणी आल्या. दीपक अण्णांचं बऱ्याच दिवसापासून त्याचा फॉलोअप होता, विवेक भैया त्याचा फॉलोअप घेत होते, आदरणीय स्नेहलताताई कोल्हे त्याचा फॉलोअप घेत होत्या. परंतु त्या दिवशी आपल्या सगळ्यांसमोर फडणवीस साहेबांनी एक शब्द दिला का जो विश्वासनामा आपण काढलेला आहे, शहरातील रस्ते असतील, धूळ असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, ही सगळी कामे आपल्याला करायची आहे. गाय गरीब जनतेची छोटी छोटी कामे असतात ती आपल्याला पूर्णत्वास न्यायची आहे. आणि हे करण्याकरता मी माझ्या बरोबरचे जे तीस नगरसेवक आहे हे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपल्या सेवेत हजर आहोत.